नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ऊसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर द्या, नाहीतर धुराडे बंद करा, स्वाभिमानीचा गडगडाटी इशारा. राज्यातील ऊस गळीत हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या तोंडावरच ऊस दराच्या प्रश्नावर संघर्षाचं वादळ उठलं आहे. ऊसाला विनाकपात प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर आणि मागील हंगामातील थकीत दोनशे रुपये हप्ता दिल्याशिवाय कोणतेही धुराडे सुरू होऊ देणार नाही, असा थेट इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पॉवर मराठी न्यूजच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. सतत सत्य, निर्भीड आणि जनतेच्या बाजूने उभं राहणारं power marathi news यांच्या पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. जनतेचा आवाज, power marathi news. शुभेच्छुक Prashant sales and service, Karad, Dahiwadi road, Vaduj, taluka Khatav आणि Prashant sales and service, Mhasurne, taluka Khatav, जिल्हा सातारा. बजाज कंपनीच्या सर्व नवीन गाड्यांचे अधिकृत अद्ययावत शोरूम तसेच सर्व स्पेअर पार्ट्स उपलब्ध असलेलं एकमेव शोरूम. विक्री पश्चात सेवेच्या हमीची अखंड परंपरा. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस पंधरा सतरा, नव्याण्णव एकवीस छत्तीस चव्वेचाळीस चौदा. संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे आणि कार्याध्यक्ष संदीप राजोबाई यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी Datta India company private limited, Sonhira साखर कारखाना, क्रांती साखर कारखाना यांसह जिल्ह्यातील कारखान्यांना निवेदन देत तीव्र भूमिका मांडली आहे. संघटनेच्या मागण्या अशा आहेत की उसाला विनाकपात तीन हजार सातशे एकावन्न प्रति टन दर त्वरित जाहीर करावा. मागील हंगामातील दोनशे रुपये हप्ता त्वरित देण्यात यावा. वाहतूक कपात केवळ पंचवीस किलोमीटरपर्यंतच मर्यादित ठेवावी आणि त्यासाठी सातशे पन्नास कपात स्वीकार्य. त्यापलीकडील वाहतूक खर्च कारखान्यांनी उचलावा, शेतकऱ्यांवर लादू नये. थकीत ऊस बिले त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावीत. शेतकऱ्यांच्या घामाचे सोने साखरेत रूपांतर होते, पण नफा कारखानदार खातात आणि शेतकऱ्यांच्या वाट्याला अपमान येतो. आता पुरे. उसाला न्याय्य दर मिळाल्याशिवाय एकही धुराडा व्यवस्थित पेटू देणार नाही, असा इशारा संदीप राजोबाई यांनी दिलाय. त्यांनी पुढे सांगितले की गेल्या वर्षभरात साखरेचा दर तीन हजार आठशे प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला असून इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस आणि मोलॅसिसमधून कारखान्यांनी कोट्यवधींचा नफा कमवलाय. तरीही शेतकऱ्यांना योग्य मोबदला न देणं म्हणजेच त्यांच्या कष्टाचा अपमान आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कारखाना प्रशासनाला दहा नोव्हेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. त्यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांसमोर तीव्र आंदोलन पेटवलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बजरंग भाऊ पाटील, विक्रम भाऊ पाटील, भास्कर कदम, बाळासो पाटील, संजय भेले, जगन्नाथ भोसले, मनोहर पाटील, प्रताप बुवा पाटील, संजय भगत, अरुण बंडगर, पांडुरंग इंगळे, मयूर पाटील, महादेव पाटील, धन्यकुमार पाटील, रोहित पाटील, सचिन यादव, बटूदादा फाळके, रामदास महिंद, अमोल पाटील, अजुमुद्दीन मुजावर, प्रदीप पाटील, नामदेव पाटील, श्रीकांत पाटील आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर. power Marathi news चतुर्थ वर्धापन दिन आणि दीपावली उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या बातम्या, आपला आवाज, आपल्या अभिमानाचा प्रवास. power Marathi news, सत्य, सेवा आणि समाजासाठी सदैव तत्पर. दीपावलीच्या आणि वर्धापन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी. संस्थापक chairman Balasaheb Dhanawade, vice chairman Mahesh Jankar, संस्थापक मार्गदर्शक युवा नेते विकास माने, अध्यक्ष धनगर समाज संघटना कडेगाव तालुका, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग आणि समस्त ग्रामस्थ ढाणेवाडी यांच्या वतीने.
मागील वर्षाचे दोनशे रुपये कोण म्हणतोय देत नाही? घटनेचा उसाला विना कपात पहिली उचल सदतीसशे एकावन्न रुपये. अरे कोणता म्हणतोय देत नाही? अरे ऊस आमच्या हक्काचा, एकच गट्टी.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.